फ्रेंड्स, DanceNFood चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असा लहान मुलांना आवडणारा custard cake बनवणार आहोत.
या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ही एक वाटी साखर घेतलेली आहे. त्याचबरोबर हे अर्ध वाटी तेल घेतलेलं आहे, अर्धी वाटी दही. आता हे मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर यामध्येच मी एक अर्धी वाटी दूध ओतून हे पण फिरवून घेणार आहे. आता मी एक बाऊल घेतलेला आहे आणि या बाऊलमध्ये जे मी वाटून घेतलेलं आहे ते सर्व यामध्ये टाकून देणार आहे.
आता यावरती मी चाळणी ठेवून 2 वाटी गव्हाचं पीठ, या वाटीने मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि हे पीठ मी आता चाळून घेणार आहे. या जागी तुम्ही मैद्याचे पीठसुद्धा वापरू शकता. आता यामध्ये मी एक 3 चम्मच मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडर ऑप्शनल आहे, घातले तरी चालेल, नाही घातले तरी चालेल. त्याचप्रमाणे अशा प्रकारचं कस्टर्ड मिळतं मार्केटमध्ये, तर हे मी कस्टर्ड एक 5 चमचे यामध्ये घालणार आहे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर आपल्या केकला छान अशी टेस्ट यावं म्हणून मी थोडंसं मीठ पण यामध्ये घालत आहे. आता हे सर्व मी चाळून घेणार आहे. आता हे सर्व बॅटर मी छान मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी असं मिक्स करून घेत आहे. आता हे मिक्स करत असताना मला यामध्ये थोडंसं दूध कमी वाटत आहे, तर मी यामध्ये थोडंसं दूध ॲड करणार आहे आणि याला परत मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने हे मिक्स करून घेत आहे. तुम्ही बघू शकता हे अजून थोडं थिक वाटत आहे मला बॅटर, म्हणून मी अजून यामध्ये दूध टाकून हे बॅटर असं छान असं बनवून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी 1 चमचा बेकिंग पावडर टाकणार आहे. त्याचबरोबर अर्ध्या चमच्याला पण थोडेसे कमी खायचा सोडा टाकून यावरती थोडंसं दूध टाकून हे मी छान मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता हे मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपलं केकचं बॅटर मस्त असं तयार झालेले आहे आणि यावरती बबल असे दिसत आहेत. तर मी OTG 180 डिग्रीवर प्रीहीट करायला चालू करून दिलेला आहे. आता आपल्याला एक केक टीन घ्यायचं आहे आणि या केक टीनला आपल्याला तेलने ग्रीस करून आपण घेणार आहोत. मी त्याचबरोबर यामध्ये मी व्हॅनिला इसेन्स टाकलेला नाही, कारण आपण कस्टर्ड हे व्हॅनिला फ्लेवरचं टाकलेलं आहे. आणि त्याचबरोबर मी माझ्या चॅनलवर बऱ्याच रेसिपीज केकच्या टाकलेल्या आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. आता हे केकचं बॅटर आपण मी या मोल्डमध्ये टाकून घेणार आहे.
तर तुम्ही बघू शकता, हे बॅटर मी यामध्ये टाकलेलं आहे. अशा प्रकारे हे आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे. तर आपला custard cake आहे म्हणल्यावर आता याच्यावर टुटी फ्रुटी तर आपल्याला टाकलीच पाहिजे, त्याशिवाय केकसुद्धा छान दिसणार नाही. आणि लहान मुलांना कशी टुटी फ्रुटी आवडते म्हणून आपण यावरती तुम्ही ड्रायफ्रूट्ससुद्धा यावरती टाकू शकता. मी टुटी फ्रुटी टाकत आहे.
अशा प्रकारे हा आपलं केकचं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे OTGमध्ये 180 डिग्रीवर मी 30 ते 35 मिनटासाठी ठेवून देणार आहे. तुम्ही बघू शकता, 30 ते 35 मिनटानंतर हा आपला केक किती छान असा फुललेला आहे. आपला झाला आहे की नाही ते बघूया आपण टूथपिक टाकून. तर तुम्ही बघू शकता, आपला टूथपिक क्लिअर निघाली आहे, म्हणजे आपला केक छान झालेला आहे. आता OTG बंद करून आपण याला थंड करून घेऊया. तुम्ही बघू शकता, आपला custard cake मस्त असा तयार झालेला आहे. तर हा केक लहान मुलांना खूप आवडतो custard cake, त्याच्यामुळं मी हा केक बनवलेला आहे. तर या अशा पद्धतीने मी याच्या केकचे कडे लूज करून घेणार आहे. तुम्ही म्हणत असशीलात यावर तर काजू बदाम नव्हते, काजू बदाम कसे काय आले? मी नंतर यावरती काजू बदाम टाकलेले होते. तर अशा पद्धतीने आपण कडे लूज करून हा केक असा काढला आहे. तुम्ही बघू शकता, आपला केक किती मस्त असा झालेला आहे. तर हा केक तुम्ही लहान मुलांना टिफिनलासुद्धा देऊ शकता, कारण हा गव्हाच्या पिठाचा आहे. तुम्हाला मी हा केक कापून दाखवते किती छान झालेला आहे आणि मस्त झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता, या केकचा स्पॉन्जसुद्धा किती मस्त आहे आणि याला जाळीसुद्धा किती छान सुटलेली आहे. तर हा केक तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा नक्की जमेल. तर याच्या सर्व सर्व केकचे मी स्लाइस कट करून घेणार आहे. तर तुम्ही हा केक कधीतरी कुठेतरी गावाला चालला असेल तर स्नॅक्स म्हणूनसुद्धा बनवून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने जर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.